महाआरोग्य शिबिराला भाविकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. लाखो भाविकांनी शिबिराचा लाभ घेतला होता. आषाढी एकादशी निमित्तानं या शिबिराचं आयोजन केलं गेलं होतं आणि या शिबिराला भाविकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची ही संकल्पना होती आणि गतवर्षी जागतिक स्तरावर महाआरोग्य शिबिरांची नोंद केली गेली. गेल्या वर्षीच्या विक्रमाची नोंद तर झालीच, मात्र गेल्या वर्षीचा विक्रम यावेळेस मोडणार असं सुद्धा आरोग्य तज्ज्ञांचा अंदाज आहे. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या शिबिराला चांगला प्रतिसाद हा मिळाला.
करता आलो होतो तर इथं थोडं दिसे ना डोळ्यानं, मग इथं मी आरोग्य शिबिरमध्ये गेलो. आपला सावंत, हा डॉक्टर, हा तर ते चष्मा द्यायला इथं आता दिसायला लागलं चांगलं जग. हो, 225. हा बिलकुल, बापरे एकदम जोरदार.
मी कागल तालुका, कोल्हापूर जिल्हा इथून आलेले आहे. मी डोळे तपासणीवर कंबर दाखवायला आले होते. त्यांनी चष्मा दिला, औषधं दिल्या, झाले. चांगलं वाटलं, चांगलं वाटलं, छान आहे. करायला पाहिजे की असं लोकांचे असे पाय दुखतात चालून. आम्ही वारीत चालत आलोय पायदिंडी, मग तसं पाय दुखतात नाही, असे पाहिजे माणसासनी हे पाहिजे की असं.